Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. S J A Olympiad Academy Shahapur प्रथम वर्षातील वार्षिक क्रीडा महोत्सव संपन्न. पंचवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या क्रीडा महोत्सव उद्घाटनाच्या वेळी ऑलिम्पियाड अकॅडमीचे सर्वेसर्वा संग्राम नरंदेकर हे उपस्थित होते. तसेच सर्व विद्यार्थ्यांनी क्रीडा महोत्सवाचा खूप आनंद लुटला. यावेळी क्रीडा महोत्सवमध्ये क्रिकेट, रस्सीखेच, धावणे, रिले चेस यासारखे विविध खेळ घेण्यात आले. ऑलिम्पियाड अकॅडमीमध्ये क्रीडा महोत्सवची सुरुवात प्रथम नारळ फोडून करण्यात आली. तरी टिंगळे मॅडम व नफिसा मॅडम यांनी नारळ वाढवून क्रीडा महोत्सवची सुरुवात केली. तसेच या प्रसंगी प्रशांत शिंगे सर, वाडेकर मॅडम, राधिका तवर मॅडम उपस्थित होत्या. राधिका मॅडम व सायली मॅडम यांनी मुलींचे सर्व प्रकारचे खेळ घेऊन मुलींना प्रोत्साहित केले. अशा पद्धतीने प्रथम वर्षातील यांची ऑलिम्पियाड अकॅडमीची क्रीडा महोत्सव हा संपन्न झाला. शेवटी संग्राम नरंदेकर सर यांनी सर्व शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे आभार मानले. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंदे.
नमस्कार, अ, माझं नाव संग्राम नरंदेकर. एस जे ऑलिम्पियाड अकॅडमीमध्ये आज आपण विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अभ्यासाबरोबर खेळाचं पण नियोजन करत आहे आणि त्याचबरोबर आज जे आमचं पहिलं प्रथम वर्ष आहे एस जे ऑलिम्पियाड अकॅडमीचं, त्यांच्यामार्फत आपण आज क्रीडा महोत्सव आयोजित केलेला आहे. त्या क्रीडा महोत्सवाच्या अंतर्गत पहिला आजचा जो खेळ आहे तो क्रिकेट आहे. त्यामध्ये क्रिकेटमध्ये मुलं मुली यांच्या वेगवेगळ्या टीम आम्ही केलेल्या आहेत आणि क्रिकेटचे सामने आपण काय करतोय की सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू केलेले आहेत. तरी सर्वांना विद्यार्थ्यांच्या अभ्यासाबरोबर त्यांच्या कलागुणांना बाकीच्यांनाही वाव मिळावा, तसेच त्याबरोबर इनडोअर आणि आउटडोअर गे गेम मुलांना खेळता यावेत, तसेच मुलं जी मोबाईलपासून ॲडिक्ट झालेली आहेत त्या मुलांना बाहेरच्या वातावरणातला खेळही त्यांना आसमा म्हणजे खेळता यावा, त्यांचे नियम नियमावली माहिती व्हावीत, त्यासाठी आम्ही आज हा स्पोर्ट्स क्रिकेटचा क्रिकेटचा अ, खेळ आम्ही काय केलेला आहे की सामन्यात आज आयोजित केलेले आहेत. अ, तसेच क्रिकेट आणि फुटबॉल यासारखे गेमही आपण या मुलांचे घेणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी राधिका तवर. मी सध्या एस जे अकॅडमी क- शहापूर येथे कार्यरत आहे ॲज अ असिस्टंट प्रो प्रोफेसर. इथलं वातावरण स्टाफसाठी जसं खूप चांगलं आहे, सपोर्टिव्ह आहे, तसंच विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आहे. शैक्षणिक अ, सोबतच आम्ही स्पोर्ट्स वगैरे सुद्धा घेतो मुलांचे. सध्या स्पोर्ट्स झालेले आहेत, गॅदरिंग चालू आहे. खूप अ, मोठा प्रसि प्रतिसाद आम्हाला मिळतोय मुलांकडून सुद्धा आणि त्यांच्या पॅरेंट्सकडून सुद्धा. सो आणि त्याचबरोबर आम्ही शैक्षणिक अ, विभागात सुद्धा पुढे आहोत आणि खूप मुलांनी नाईन्टी क्रॉस केलेलं आहे. सध्या ऑलिम्पियाड अकॅडमीमधले सुद्धा मुलं आमची सिलेक्ट झालेले आहेत स्टेट लेवलला सुद्धा. सो तुमच्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी जर तुम्हाला तुम्ही सध्या विचार करत असाल तर तुम्ही अवश्य एकदा एस जे अकॅडमीला भेट द्या. Thank you.
नमस्कार, मी नफिसा अब्दुल करीम अथनीकर, एस जी ऑलिम्पियाड अकॅडमीमध्ये आज कार्यरत आहे आणि एस जी अकॅडमी ऑलिम्पियाड ही एस टी आगार समोर समोरील बाजूला आहे. ॲडमिशनसाठी तुम्ही लवकरात लवकर सरांशी, संग्राम सर, नरेंद्र सरांशी संपर्क साधावा.
तर यासाठी तुम्हाला nine seven six four zero zero three seven zero zero या नंबरवरती संपर्क साधून तुम्ही अधिक माहिती अ, घेऊ शकताय.
Thank you.
Thank you.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.